आगामी निवडणुका स्वबळावरच लढणार, डॉक्टर विजयकुमार गावित यांचा पुनरुच्चार. विरोधी आमदारांवर देखील डॉक्टर विजयकुमार गावित यांनी साधला निशाणा. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या प्रचंड उपस्थितीमुळे गावित गटाचे घडलं शक्ती प्रदर्शन. नंदुरबार आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, ग्रामपंचायत निवडणुका व नगरपालिका निवडणुका स्वबळा स्वबळावर लढवणार असून जिल्ह्यात कुठल्याही प्रकारे युती करणार नाही असं माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुन्हा स्पष्ट केलं. त्याचबरोबर आगामी सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय होणार असा विश्वास देखील व्यक्त केला. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघातील पाच जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी व्यापक सहविचार सभा पार पडली. त्या सभेत मार्गदर्शन करताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित बोलत होते. सभेला अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिलेला प्रतिसाद अत्यंत उल्लेखनीय होता. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रत्यक्षपणे घडवलेले हे शक्ती प्रदर्शन ठरलं. उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, अवैध गैरप्रकार करणे आमच्या विरोधकांची सवय आहे, त्यामुळे विविध चौकशीच्या जाळ्यात ते अडकलेत. आमच्या विरोधातील लोकप्रतिनिधी लवकरच मोठ्या अडचणीत आले, आलेले दिसतील असं नमूद करून पुढे सांगितलं की महायुतीचे घटक असतानाही आमच्या विरोधात काम करणाऱ्या स्थानिक नेत्यांबद्दल पक्षाच्या वरिष्ठांकडे जाऊन स्पष्टपणे कल्पना देऊन झाली आहे. महायुतीच्या विरोधातील त्यांच्या कामाची संपूर्ण माहिती आम्ही दिली आहे. आगामी निवडणुकीत आपण स्वबळावरची भूमिका कशासाठी घेत आहोत हे देखील स्पष्ट करून झालंय. लोकसभा आणि विधानसभेत महायुतीच्या घटक पक्षांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात प्रचार केला असल्यानंच स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला असून आगामी काळात येणाऱ्या निवडणुकांमध्ये कुठल्याही प्रकारे युती करण्यात येणार नाही. तथापि पक्षाने ठरवून दिलेल्या पद्धतीनुसार उमेदवार निवडीची प्रक्रिया पार पडेल. जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचाच विजय होणार असं वक्तव्य माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलं. आम्ही आमची शक्ती फक्त आणि फक्त पक्षासाठी वापरत आलो आणि पक्षवाढीसाठीच लावणार आहोत असं माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या सविचार सभेत भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश दादा पाडवी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप वसावे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरसिंग वळवी, भाजपाचे तालुका अध्यक्ष नितेश वळवी, धनसिंग वसावे, महेश तवर, उमेश पाडवी, रोहित शुक्ला, भूषण पाडवी, भूपेंद्र पाडवी यांच्यासह सुनील पाडवी, सुधीर पाडवी, अशोक राऊत, दिलीप वसावे, रामसिंग वळवी, ऋषाताई वळवी, आशाताई पाडवी, दीप्तीताई वळवी, रोशन पाडवी, बबुआ राणा, राजू तडवी, विशाल तडवी, जगदीश वसावे, हिलाल वळवी, वीरसिंग वळवी, आपसिंग पाडवी, भीमसिंग तडवी, आकाश वसावे, नवलसिंग वळवी, आशिष वळवी, पांडुरंग वळवी आदी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा प्रमुख सहभाग होता.
या भागामध्ये तुमचा आमदार निवडून दिला आता त्या आमदाराला दिसलं पाहिजे ना, त्याने ते करेक्ट केलं पाहिजे. हे जी परिस्थिती इथली डेव्हलपमेंटची ती मी मंत्री असताना किंवा मंत्री नसताना या भागाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न केले, बऱ्याच अंशी आम्ही केलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर या भागातले जे आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, त्यांनी कुठला विकास केला एखादं वाक्य सांगून दाखवा विकासाचं.
जे काय केलं ते आम्हाला वाटलं, लो- आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्यालाही अडथळा आणण्याचं काम या लोकांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. उदाहरणार्थ आम्ही तिथून धरण धरण बांधायचं होतं, त्याच्यामुळे शहादा आणि तळोद्याला इरिगेशन होत आहे. शंभर एकर जमीन भिजते आहे. शहर आपले बाकीचे तळोदा शहर असेल, शहादा शहर असेल, यांना पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटतात, त्याला हे विरोध करतात. हे कोणासाठी आहे? जवळजवळ नव्वद टक्के आदिवासींच्या शेतामध्ये पाणी जात आहे आणि अशा पद्धतीचे विरोध करतील करतात. आम्ही जुमानणार नाही, यांच्या विरोधाला आम्ही जुमानणार नाही. आम्ही या जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. वेगळे युनिट काय, आमचं भाजपचंच युनिट आहे, दुसऱ्या युनिटचा काय प्रश्न आहे? हे आम्ही भाजपचे युनिट आमचं आहे. ते युनिट ते युती कोणाबरोबर करणार? जे स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बघत नाही, स्वतःचे स्वार्थ पाहतायत तेच बोलतायत. कोण बोलताय दुसरं? आणि हे बघा, हे ज्याने स्वार्थ बघितलाय हे पूर्वी आमच्या विरोधातच होते, विरोधात काम करत होते. त्याच्यामुळे हे सर्व एकत्र येऊन हे करून हे एकत्र पूर्वीपासून आमच्या विरोधात लढलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा. आम्हाला आम्ही लढत आलेलो आहे, लढत राहणार आणि यशस्वी होऊन दाखवणार. मी असं आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतर ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणाने विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण की ते आपल्याला करतील? त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू. भूमिका विरोधाची विरोधाचीच आहे तुमच्या आमदाराची, आणि तुमच्या आमदाराच्या विरोधात मी अजून सुरुवात नाही केली. आता निश्चितपणानं सुरुवात आम्ही करणार. त्या तुमच्या आमदाराने काय केलं आहे काय नाही याची संपूर्ण माहिती लोकांनी दिलेली आहे. आणि ज्या आमदाराने जे जे काही भानगडी केले आहे तर तो दुसऱ्या पण ग्रामपंचायतच्या सरपंच, दुसऱ्या कार्यकर्त्यांच्या विरुद्ध तक्रार करतो. आणि एक म्हणतो ना आपण, दिव्याखाली अंधार, तशी परिस्थिती तुमच्या आमदाराची आहे. आमची भूमिका मी सांगितलं की या ठिकाणी ज्या पद्धतीने मागच्या दोन निवडणुकीमध्ये आमच्या बरोबरचे महायुतीमधले दोन पक्ष विरोधामध्ये काम करत होते, तर यांच्यावर काय भरोसा असणार आहे आमचा की हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मदत करतील? म्हणून आमची भूमिका पक्षश्रेष्ठींना आम्ही समजावून सांगणार आहे की यांच्याबरोबर युती न केलेली बरी आणि ह्यांना युती करून ही जर विरोधात काम करत असतील तर फायद्याचं नाही, पक्षाच्या पक्षाचं नुकसानीच आहे.
काही फायदा नाही. काय फायदा?
आणि म्हणून आम्ही त्यांना हे सर्व समजून आमचा प्रयत्न राहील की युती करायची नाही या जिल्ह्यात.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, अक्कलकुवा.